बाबो खोट आहे, सगळं खोट आहे.
7 अप कधी येतोय?
अरे आता सीन काय माहिती आहे का?
अरे पूर्ण आजी
त्याला बोलतो घरावरती मला चढायचं आहे. मला ते काय आहे? विचित्र आहे. साला तोबा तोबा मार खाने का काम कर रहा है. भावाने आपल्या हेअरस्टाईल
एक नंबर गोली.
गुलीगत Big boss, big boss fan, Suraj Chavan fan. ही आहे अस्मिता. वसुली कोण लागतं? शैलेश पवार कोण लागतो तुझा? माओ. ही हॉईला कसा बोलला बघ. हा हा बरोबर बरोबर भाई. हाय कर, हाय कर. हाय, कसे जेवलात काय? हा पावन जेवलात काय? नमस्कार मित्रांनो, मी Prasad Mestry तुमचा आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आपल्याला आहे एकता मंडळामध्ये पाटपूजनाचा शो आहे. तर ऑलमोस्ट भाई त्याला वाटलं फुल कॅप गप वसुली भाई आलेत. ही अस्मिता ह्याची बहीण, बहीण ना रे वसल्या? हा बहीण, ती आली आहे ब्लॉगमध्ये. मला ब्लॉगमध्ये घे. हा हा घेतलं तिला ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही तिकडे पाटपूजनला चाललो आहे. तर इन्स्ट्रुमेंट वगैरे काढलं आहे. तर आम्ही जाणार पुढे आणि बाकीची पोरं कामावरून येणार. आणि ही संडेची ऑर्डर होती ॲक्च्युली. तिकडे कोणतरी ऑफ झालं.
आला अजून एक केस कापून आलाय, केस कापून येणारा माणूस आला.
कुठे आला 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 केस कापून. मला विचारतो दिवस चांगला कोणता आहे केस कापायचा.
मला पण कॉल केलेला, बोलतो की केस कापायचा मुहूर्त सांग मला.
हा
तर काल केलेला कॉल सोमवार.
मला पण मला पण मला पण. <laughs>
केस कापता कापता झोपलेला का तिकडे?
आज मुहूर्त चांगला होता काय?
हा, यांनी सांगितलं, तू पण तेच सांगितलं.
नाही, मी तर चांगलं सांगितलं त्याला. तर ही संडेची ऑर्डर आणि संडेची ऑर्डर कॅन्सल झाली कारण तिकडे कोणतरी ऑफ झालेलं, तर म्हणून त्यांनी पोस्टपोन करून पुढे ढकलली. तर आज आहे मंगळवारी. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. आणि ते गीते दादा आपली गाडी म्हणजे सायकल BMW dealer आहेत, मेन आहेत, मेन आहेत फोकस. अरे काय ते काय पण बोलू नको, पण तुझ्यासाठी ते बाकी लाजतं. तर आपण चालू आता लोकेशनवरती. चला.
1 hour later.
तर मित्रांनो आपण इथे पोहोचलेलो आहे लोकेशनवरती. बघ आपले रोटो लागलेला आहे.
सांगितलं त्याला.
हा सांगितलंय. आणि आपला भाऊ रेयान, रेयान तो पण आलेला आहे. नायन हा लांबून. तर आल्याबद्दल धन्यवाद. बाकी काय बोलशील? मस्त मस्त. आणि याचं इंस्टाग्राम चॅनल पण आहे बँजो बीट्स, त्याला पण जाऊन फॉलो करा. आणि याचे म्हणजे तुझ्या चॅनलचं जरा थोडंफार चांगलं परत बंद केला तो. अच्छा, तो खोलेल तेव्हा फॉलो करा, हा लवकरच येईल अपडेट.
अपडेट येईल.
आणि आपल्यासाठी लांबून आलेला धन्यवाद.
अरे जेली, त्याला पिन आणाय सांगितले का?
सांगितले सांगितले, येतोय आणतोय.
काय बोलला?
तर हा गणपती बाप्पाचा पाट आणि आपली पोरं अर्धी रेडी झालेली आहेत. हे बघा सेटअप चालू आहे आपला. आज सोन्या काहीतरी करणार आहे,
सोलो मारणार आहे रोटोवरती.
हा
वरती
बघ बघ
उलटा प्रॅक्टिस केली आहे, प्रॅक्टिस केली आहे.
बघ बघ केली आहे. हा ठीक आहे. आज सोन्याची पण व्हिडिओ येणार भाई, सोन्याची व्हिडिओ येणार 100%. तर इन्स्ट्रुमेंट चालू केलं लावायला, भेटू आपण थोड्या वेळात. भावाने आपल्या हेअरस्टाईल
एक नंबर गोली.
गुलीगत, Big Boss, Big Boss fan, Suraj Chavan fan.
जलने वाले की दुआ अपने साथ है आणि आपला डोळ्या कधीच खाली जात नाही. वालीव दिसायला तुम्ही लय वालीव दिसायला. आपला पर्सनलच अशी आहे.
माझं काम घाटकोपर म्युझिशियन मध्ये बेस वाजवायचं संपलं.
हा आणि गुलीगत कट दाखव, गुलीगत कट. हा कसं गुलीगत गुलीगत.
हा बुक्कीत टेम्पो.
सगळ्यात हावरा आहे, हावरा.
आमच्या उंदरांनी लाडू खाल्लाय, आमच्या उंदरांनी लाडू खाल्लाय.
गजब बेइज्जती है।
आमचा उंदीर आहे तो.
लिया भाई, लिया ना ब्रो.
दोन शब्द,
हा दोन शब्द बोलणार रे. कुछ बोले, कुछ क्या बोलेगा भाई तू?
दो शब्द कुछ तो बोल भाई के ब्लॉग के लिए.
Thank you thank you. इथे ऑर्डर चालू करा सांगितलं, अजून डोडो नाही आला बघा. आत्ता आला. कुठे गेला तो? कुठे गेला? आत्ता तिसरा रोटो लावतात, वाजवला सांगितलं. आणि वसुली बाय काय बोलाल? दोन शब्द लाडू. हा बघा. ए ए फोन तर उचल भावा.
तुमच्या सिम्बॉलला आम्ही फुलं आणले.
हा झेंडूची फुलं. आता वाजवायला चालू आहे, तर डायरेक्ट वाजवायला भेटूया.
चलिए शुरू करते हैं।
तर भावांनो, आता आपला आजचा शो पण संपलेला आहे आणि आज फुल मजा आलेली. किरण भाऊनी वन साईड थापडोल वाजवला आहे आणि हा ब्लॉग बघून आलेला आहे.
ब्लॉग बघून आलेला आहे.
काय?
आता ऑर्डर संपलेली आहे. आपल्या मंडळाचा पण पार्ट चालला आहे. पुढच्या वर्षी पण हेच येणार आहे, ह्या वर्षी पण हेच लोक येणार आहे. पारशीवाडी बीच सगळं यांचं नाव पवईपर्यंत, तुंगागाव इथे सगळं चाललेलं आहे, सगळं नाव चाललेलं आहे.
हा हा
जेली पण आहे, जेली खूप फॅन आहे आपल्या पारशीवाडी बीचचा.
हा.
यही नहीं, अभी और सुनिए।
मी स्वतःच वाजवत आणि स्वतःच फॅन आहे. आपला पारशीवाडी बीट्स आहे. आपला पहिला बीटचं नाव पारशीवाडी बीट्स होतं, म्हणून तो पारशीवाडी बीट्स पारशीवाडी बीट्स करतोय. आणि आत्ता नाव चेंज झालं 2-3 वर्ष अगोदर घाटकोपर म्युझिशियन. किरण काय बोलशील, काय समजलं? करसुलिपी होती बोलण्यामध्ये. अरे पण बोल, अरे हा, पण बोलण्यामध्ये करसुलिपी परत आला.
पार्श्वडी बीचचा फॅन आहे. भाई बोलायला
परत परत एकदा काहीतरी अजून काय बोलशील?
आपला थाप बिल्डर चांगला आहे वाजवणारा, थाप बिल्डर, थाप आपला थाप मास्टर चांगला आहे, चांगला वाजवतो आहे.
थाप थाप काय थाप थाप फिल्डर. हा
आपला बीचचा आहे. पारशीवाडी बीच नाव भरपूर चाललेलं आहे.
भरपूर भरपूर.
आपल्या सत्यनगरमध्ये भांडणं झालेली होती पारशीवाडी बीचला पण.
ए ते काय आहे? विचित्र आहे.
नाही, मजाक करतो, मजाक करतो.
भाई खतरनाक.
साला तोबा तोबा मार खाने का काम कर रहा है. नाही नाही. तर आता मी बघा रोटो काढलाय आणि इन्स्ट्रुमेंट पहिला ठेवून घेतो. आणि हा भाई फुल सर्कस या सर्कस है ना, फुल सर्कस.
फुल फुल
तुझ्या रील दाखव.
चांगले आपण रील्स बनवतो पण आहे.
हा
पारशीवाडी बीचला ग्रुपमध्ये ॲड पण करा आणि सगळीकडे ऑर्डर पण द्या.
हा. तर चला आजचं एवढंच होतं. तर तुम्हाला मी रोटो ठेवून भेटतो. दरवर्षी ह्याला दरवर्षी ना हे पत्या इथे पत्या
ऐक ना, ऐक ना प्रथमेश, इकडे इकडे प्रथमेश. ह्याचं इंट्रोडक्शन आपण किती वेळा केला असेल ब्लॉग?
लय वेळा तुझं किती आपण हे देऊ म्हणजे.
म्हणजे विचार करायला इंट्रोड्यूस करतो आम्ही ब्लॉग मध्ये, म्हणजे हा किती निर्लज्ज असेल की वाजवायचं सोडून समोसा कधी भेटतोय, सेवन अप कधी येतोय.
बाबो खोट आहे, सगळं खोट आहे.
अरे आता सीन काय माहिती आहे का, त्याला बोलतो घरावरती मला चढायचं आहे
अरे पूर्ण अजिबात.
मला नाही चढायचंय,
तर माझं हो तर 80 किलो झालं तरी याला वरती टॉपला चढायचं बोलतो.
मला नाही चढायचंय
मी हे बघ, हे बघ, मी त्या मंडळात जातो, ह्याला शिडीला उभा नाही
हा
भाई.
करत तुला.
थोडं एकदा शिडीला उभा राहतो आणि पळून जातो साईडला.
बघ भाई, आपली कॅपॅसिटी, आपण वाजवायचं काम शेवटपर्यंत करतो. हे असं वजन उचलायचं कुणाचं काम नाही करत भाई.
हा बाबा ये
ठीक आहे बा, वाजून घे लास्ट पर्यंत.
एकच सीडी एकदा.
आज सोन्याने थोडं सोलो भारी मारलाय.
एकदा नाही, 4-5 जागी शिडी घेतो मी.
कवर गायब केलं बघ. ए मशीनला कवर बघ, मशीनला कवर आणलंय.
कोणतं
हे असलं.
पिक्चरचा बेस कुठला आहे?
हा
मित्रांनो, आता आम्ही लवची मस्ती करतोय, तर या सगळ्यांसमोर आता मी बोलणार आहे I love you. आणि तो भडकतो भडकतो तो, फक्त इग्नोर करा, शिव्या बिया घालू. चल
कॅरेट कुठं जाणार?
साईडला. मी बोललेला शब्द मी आज पार पाडतोय.
अबे Odisha.
Love I love you.
A few moments later.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहे. हे बघा, पोरांनी इन्स्ट्रुमेंट वगैरे आणलं आहे
इथं आणायची ना गाडी गाण्या यार, बसणार कसं आता?
हे ते कॅरेट आणि बेस काढा.
अंधारात. तर आजचा ब्लॉग एवढाच होता आणि उद्या आपल्याला हंडीचा पण शो आहे, फायटर गोविंदा पथक. आपण दरवर्षी वाजवतो, ते गल्लीमध्ये आपण वाजवतो, एक रोटो आणि एक जोडी बेस.
अरे ना तिथे ना ऐक ना जरा टॉर्च मारून ये ना, ते किल्ली पडली आहे का बघ, किल्ली बारीक.
आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या.
अरे झाडं पाडशील. त्याचीच काढली होती याला लावायला.
भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.